नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नेमका विषय काय झाला आहे बघा आता, तर तुम्ही थंबनेल बघितलाच असेल, तर तरी पण सांगतो तुम्हाला विषय काय झाला आहे ह्या व्हिडिओमार्फत. बघा मित्रांनो, तुम्हीच म्हणतात म मला व्हिडिओ टाकत नाही, पहिल्यासारखा व्हिडिओ टाकना, ब्लॉग अपलोड करणं, अपडेट का देईना. विषय झालाय काय, खोटं सांगायला खऱ्याला आणि खोट्याला लय फरक आहे. नेमकं झालं काय सांगतो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करावा लागेल. तर व्हिडिओ होईन दोन ते त्याच्या कमी होईन मी मिनटा शूट. तर नेमकं झालं काय सांगतो. तर मित्रांनो, व्हिडिओ न टाकायचं कारण आज मी ह्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुम्हाला फुल सांगणार आहे. कोणी एक मिनिट हो, कोण नाही, बॅक साईडला शूट करतोय कोण आहे काय आपला मुद्दा. व्हिडिओ न टाकायचं कारण काय, व्हिडिओ टाकत नव्हतो मी, नाही टाकायचं रिझन काय, तर विषय असा झाला आहे, तर आमच्या घरात चालू आहेत घरातले प्रॉब्लेम, आड काही आड आडी अडचणी. तर ती आडी अडचणी काय येतं तर तुम्हाला सा समजून सांगतो. बघा मित्रांनो, हे सगळ्याच्या घरी आताच राडा असतो गो, आडी अडचणी, कोणाला काय, कोणाला टेन्शन टेन्शन ताप तणाव, हे सगळ्या गोष्टी सगळ्याच्या घरी असतात हो. पण त्यातून बऱ्याच लोकांच्या घरी असते, जसं की आमच्याच घरी चालू आहे. नेमकं काय आहे, तुम्ही म्हणता घरचं सगळं ओपन यूट्यूबला दाखवतो, पण मला दाखवायचं आहे. तर झालं काय, तर बघा आमच्या घरात एक एक दिवस शांत नाही बघा, एक दिवस शांत नाही, एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं, चौ पाच सहा, अहो जसा महिना आला तसा शांतच नाही कुठला, असं वाटत पण नाही आपला महिना शांत गेलाय म्हणून. नेमकं झालं काय, तर बघा वडील आता कंटिन्यू पिऊन यायला लागले, मला कंटिन्यू पिऊन यायला लागले बाबा, कंटिन्यू दारू पिऊन यायला लागले. त्यांना सांगून सांगून वैतागलो मी. बघा मित्रांनो, ह्याच्यामुळे मला व्हिडिओवरती बनवू वाटत नाही. तर याचं असं वाटतं की बाबा यूट्यूब यूट्यूब कशाला करतो मी, व्हिडिओ बिडिओ टाकणं ते कसं आहे, आणि एकदा मूड ऑफ झाला का मग पुढलं काहीच करू वाटत नाही. बघा मित्रांनो, ब्लॉग बनवा कुठं आलो आहे मी, हो का कुठं आलो आहे दिसतं का, तिकडं आलो आहे. तर बघा व्हिडिओ बनवायला मूड नसतो, पण असं घरातले काय कारण असते का, मग ती मनातली इच्छा कॉन्फिडन्स कमी पळून जातो.
आता कसं असतंय, आता सगळ्याच्या घराने घरातलं कोण माणूस दारुडं कोण असलं की सगळ्या घरी तेच असते. त्यातून माझी यूट्यूब फॅमिली, तुम्ही तुमच्या घरात कोण दारुडं असतं तुम्हाला माहीत असेल कष्ट किती. अहो मी की हसतो, तो हा कॉमेडी करतो ना तुम्हाला हसतो, पण ह्या हसण्यामागचं कारण लय दुःख आहे हो मरणाचं. अहो लय दुःख आहे बक्कळ. पण ते कसं आपलं दुःख दात पण आपलं आणि होठ पण आपलं घेऊन ठेवायचं असतंय. म्हणून कसं लोकांपर्यंत शेअर करणं चुकीचं आहे ना. हम्म. चालू आहेत बाबा सगळ्या गोष्टी. तरी पण या संकटातून कसं तरी मी कॉमेडी व्हिडिओ बनवतो इंस्टाग्रामला, तर तुम्ही पहिल्यांदा नक्की बघा. अक्षय शेळवणी चौऱ्याऐंशी एकोणसाठ माझा इन्स्टा I D आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर क्लिक करून नक्की बघा व्हिडिओ आणि इन्स्टाच्या I Dila follow करा. बघा चालेल, तुम्हाला मी आज नाही उद्याच्याला ओपन कॅमेरा दाखवतो बघा, लाईव्ह कॅमेरा दाखवतो. वड वडील कसं करतात काय बघा. अहो मी आत्ता आम्ही सकाळी कामाला गेलतो, कामावर येऊन स्टोर नाही हो, पण आता पुढलं सांगायला नको, कसं वादात वाद वाढत असतोय, त्यामुळं नको वाटतं शेअर करायला. कसं असतं की आता गावातली पण काय रिझन असतंय. आता मला माहिती आहे मी व्हिडिओ आपलं सोडला का आमच्या गावातली शंभर टक्के माणसं व्हिडिओ बघतात. मला माहिती आहे अक्षय शेळवणीचे अपडेट बघायला माणसं आतुरतेने वाट बघत असतात, कारण की मी पहिल्यापासूनच ब्लॉग अपलोड करतो. मला लोक म्हणतात ब्लॉग आज नका, आज का ब्लॉग टाकला नाही, काय झालं, मग ती पण दाखवावं लागते ऑडियन्सला. तर बघा आजच्या व्हिडिओ बघा, ह्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं, बाकी काय नाही. चला पुढले अपडेट तुम्हाला दाखवतो. आता वाजल्या दहा, आता मला झोपायचं आहे, पाय कटाळा आलाय कामाचा, बघा कामाचा कटाळा आलाय. दाखवतो तुम्हाला पुढले व्हिडिओ भेटतो तुम्हाला. जय हिंद, जय भारत. हवा चालू आहे बघा आमच्या इथं, इथं गाय आहेत आप्पाच्या. हे आमच्या जुन्या काळातलं पिंपळ आहे. आणि बाहेरची लाईट का बंद केली काय माहित, का लाईट गेली काय की फ्यूज गेला काय की एक. चला मित्रांनो व्हिडिओला संपवतो, पुढे व्हिडिओ भेटतो. नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत.